स्टार्ट.
आम्ही आज कार्यसम्राट संजय अ, केळकर साहेबांच्या ऑफिसमध्ये आलो आहोत. त्यांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले की वारसा हक्क आम्हाला मिळावा म्हणून. आपण महाराष्ट्रामध्ये तेवीसच्या जी आरप्रमाणे सर्व कामगारांना वारसा हक्क मिळाला, पण मुंबई महानगरपालिका आजपर्यंत या, या परिपत्रकाची अंमलबजावणी करत नाही आहे. त्यासाठी आज आम्ही संजय केळकर साहेबांच्याकडे आलो आहोत. आमची गाऱ्हाणी त्यांना सांगितली. साहेबांनी सांगितलं की आपण कमिशनर बरोबर एक बैठक घेऊन या विषयाला अ, पुढचा नि- अ, हक्क मिळवून घेऊ, काय सांगतात कमिशनर ते बघू. आणि असं आश्वासन आम्हाला आज आमचे कार्यसम्राट आमदार संजय केळकर साहेबांनी दिलेलं आहे. तेव्हा आम्ही सर्व मा-, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कामगार इथे एकत्रित येऊन आम्हाला एक दिलासा मिळाला आहे की साहेब आमचं काम करतील आणि आम्हाला आमचा वारसा हक्क मिळेल. पुणे, पुणे महानगरपालिकेमध्ये तीनशे कामगारांना त्यांना नवीन घाण भत्ता लागू करून त्यांना, अ, आज सामावून घेतले महानगरपालिकेमध्ये. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्हाला अनेक वर्ष घाण भत्ता मिळतो, जवळजवळ गेली तीस वर्ष घाण भत्ता मिळतो, पण महानगरपालिकेचे आयुक्त याच्याकडे का टाळाटाळ करतात हेच आम्हाला कळत नाही. आणि तो न्याय मिळवून आम्हाला आमचे कार्यसम्राट आमदार, अ, संजय केळकर साहेब देतील ही आम्हाला शाश्वती आहे आणि त्याच विचाराने त्या आम्ही इथपर्यंत आलो आहोत.
कामगार मित्र, कर्मचारी हृदय सम्राट, जनसेवक आमदार संजयजी केळकर साहेबांचा, आमदार संजयजी केळकर साहेबांचा.